हेमंत करकरे सुद्धा ते ए टी एसचे प्रमुख होते. दमून रात्रीच्या सुमाराला घरी पोहोचलेले. तिथं निरोप मिळाला, घडतंय सी एस टी पाशी फायरिंग म्हणून. होते तसे पोहोचले तिथे. मी त्या तारखेला एका कार्यक्रमासाठी नाशिकमध्ये होतो आणि कार्यक्रम संपल्यानंतर एक प्रकारच्या हताशपणे काय घडतंय ते टी व्हीवर पाहण्याशिवाय दुसरं करण्याजोगं काही नव्हतं. बहुधा एक चार फोन करून माहिती घेणे काय चाललेलं आहे त्याची. मी हेमंत करकरेंना त्या सी एस टी पाशी बॅरिकेडिंग केलं होतं तिथे पोचलेत हे पाहिलं. त्या अंगावर ते बुलेट प्रूफ जॅकेट आणि ते बुलेट प्रूफ चिलखत चढवतायत हे पाहत होतो. ते मी पण पाहिलेले शेवटचे हेमंत करकरे. तिथपासूनच्या थोड्या वेळात बातमी आली ती हेमंत करकरे, अशोक कामठे आम्ही कामं केली आहेत बरोबर, आणि तितकाच तडफदार पी एस आय असलेले साळसकर ते त्या पोलीसच्याच क्वालिसमध्ये कामा हॉस्पिटलपाशी गेले, कारण कामा हॉस्पिटलमधनं उतरून दहशतवादी झुडपाड होते आणि आपले तीन हिरे टिपले गेले. तिथे तीच क्वालिस दहशतवाद्यांनी ताब्यात घेतली आणि मंत्रालयाच्या दिशेने गेले. त्या मंत्रालयाच्या समोर ती पंक्चर झाली. पोलीसची जीप दहशतवादीशी लढताना पंक्चर झाली. म्हणून तिकडे गेटवे ऑफ इंडिया ते ताजमध्ये भानगड चालूच होती. त्या गेटवे ऑफ इंडियावरून एक ऑक्टेव्हिया येत होती, स्कोडा. तिला या दहशतवाद्यांनी मध्ये थांबवलं, चालवणाऱ्याला फेकून दिलं आणि ती स्कोडा ताब्यात घेतली. त्यांनी ताब्यात घेतलेल्या क्वालिसमध्ये मागच्या बाजूला आपला एक पी एस आय जखमी होऊन पडला होता, त्याच्या दोन्ही खांद्यातनं गोळी गेली होती. पण प्रसंगावधान राखून ते गप्प थांबले. त्यांचं नाव अरुण जाधव. आणि ज्या वेळेला मंत्रालयाच्या समोर उतरले आणि दहशतवादी ती स्कोडा घेऊन गिरगाव चौपाटीच्या दिशेने, म्हणजे मरीन ड्राईव्ह जी त्या दिशेने ही स्कोडा गेली, अरुण जाधवांनी गिरगाव चौपाटीला वॉकी टॉकीवर सांगितलं, म्हणून बॅरिकेडिंग गिरगाव चौपाटीला लावण्यात आलं. आणि आपले फौजदार तुकाराम ओंबाळे स्कोडाचा पाठलाग स्कूटरवरनं करत होते. मला वाटलं अरे हे आमच्या हे चित्र आहे बाबा आमच्या देशांचं, की दहशतवादी सगळं आधी माहिती असून कारवाई काही नाही, पण अंगावर आलं तेव्हा पोलीस खात्यासकट, रेल्वे सकट आणि पुढे एन एस जी सकट कर्तव्यामध्ये जरासुद्धा कोणाची कुचराई नाहीये. स्कूटरवर पाठलाग करतो आमचा फौजदार आणि दहशतवाद्यांच्या मशीन गनचा सामना लाठी घेऊन करतो, पण कचरले नाहीयेत. त्यांनी पाठलाग केला. त्या गिरगाव चौपाटीपाशी बॅरिकेडिंग होतं आणि समोरनं कार येताना दिसली तसं आपल्या पोलिसनी फायरिंग केलेलं आहे. अजमल कसाब डाव्या बाजूला बसला होता गाडीत. त्यांनी काच फोडली आणि गन बाहेर काढली. ओंबाळेंनी समोरून गन पकडली, त्याची गन समोरून पकडली. त्या अजमल कसाबनी सगळं मॅगझिन रिकामं केलं, पण त्यांनी गन सोडली नाही. मित्रो, वाक्य नीट ऐकून ठेवा. जगामध्ये घडलेल्या दहशतवादी घडामोडींमध्ये एखादा दहशतवादी ते करत असताना जिवंत पकडला अशी एकमेव घटना आहे, ते हे तुकाराम ओंबाळे.